एक मिनिटासाठी फक्त नितीन रसाळ सरांनी आपल्या बद्दल, का DXN मध्ये आले आणि का DXN product use केलं, एक मिनिट फक्त सांगायचं आहे. एकच मिनिट.
धन्यवाद सर्वांना. भाऊ काय, आज जो काय आवाज तुमच्यापर्यंत येतोय त्याचा मानकरी DXN आहे. कारण काय, 2015मध्ये शाहिरीचा कार्यक्रम साहित्य संघामध्ये होत होता. माझे शाहिरीचे कार्यक्रम असतात. माझं NSR entertainment Swaraj निर्मित गरजतो महाराष्ट्राचं हे माझं एक मराठी वाद्यवृंद आहे आणि अशा वाद्यवृंदामधून माझे मोठमोठे कार्यक्रम नाट्यगृहामध्ये होत असतात. मुंबईच्या बाहेर स्टेजला मी कार्यक्रम करतो, ओपन स्टेजला. आणि असा एक कार्यक्रम 11 ऑगस्ट 2015 रोजी साहित्य संघ मंदिर येथे होत होता आणि संभाजी महाराजांची शायरी मी रसिकांसमोर सादरीकरण करत होतो आणि अचानक माझ्या गळ्यातून रक्तस्राव झाला आणि माझा आवाज कायमचा 2 वर्षासाठी बंद झाला. 2 वर्ष म्हणजे आता जसं मी बोलतोय त्याच्यापेक्षा घोगरा आवाज यायला लागला. गळ्यामध्ये गाठ होती, मला त्याची थोडीशी कल्पना नव्हती. आणि त्यानंतर मग माझे कार्यक्रम बंद झाले, माझा येणारा इन्कम बंद झाला. त्यामध्येच मी फ्लॅट नवीन घेतला होता विरारमध्ये. 2015ला मी विरार निवासी झालो. 11 ऑगस्ट 2000, सॉरी, 15 ऑगस्ट 2015लाच मी 11 ऑगस्टचा कार्यक्रम संताजमध्ये असताना मी साहित्य संघ मंदिरला केला होता आणि 15 ऑगस्ट 2015लाच मी विरार निवासी झालो 4 दिवसानंतर. आणि विरारला आल्यानंतर माझी गाठभेट आई जीवदानी भजन मंडळ हे एक टायटल आहे विरारमध्ये आणि त्या भजनी मंडळात मी समाविष्ट झालो आणि असे माझे साथीदार लाभले, ते माझे मित्र सन्माननीय आदरणीय, मी ज्याला देव म्हणतो, जसं आता सावंत सरांनी सांगितलं, त्याला देव म्हटलं पाहिजे. या देवाने माझा परत आवाज पुनरुत्तीने आणलेला आहे. त्याचं एकमेव कारण 2017पर्यंत आवाज नव्हता आणि 2017पर्यंत मी असाच प्रवास गाडीतून म्हणा करत होतो याच्यासोबत. पण एक दिवसही मला म्हणाले नाही की काय खा किंवा काय कर, काय नाही. पण माझा क्लायंट माझ्याकडे आला, तर मी शेअर मार्केटमध्ये स्वतः मी काम करतोय. माझ्या ऑफिसला माझा एक क्लायंट आला होता, तो मग मला विचारले एक दिवशी, "नितिन सर, आप क्लाइंट से कैसा बात करते हो? आपका आवाज मेरे को समझ में नहीं आ रहा है." पण आता माझा आवाज तुम्हाला ऐकायला येतोय का?
जरा आवाज येत नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? त्याची ताकद DXN आहे. काय सांगेल तर 2017 मध्ये लोकल ट्रेन, आम्ही सकाळी 7:30च्या गाडीने निघालो आणि अंधेरीला ऍक्सिडेंट झालं होतं मोठं. अंधेरी पार्ल्याच्या मध्ये मोठा ब्रिज पडला ट्रेनवरती आणि तो हादसा होता आणि त्या हादस्यामध्ये मी मोठ्याने ओरडलो पुन्हा एकदा. तो हादसा एवढा मोठा होता की त्या ट्रेनवरती वरचा ब्रिज पडला होता आणि एक डबा पुढचा अडकलेला होता. त्या हादस्यामध्ये आपण घाबरतो आणि मग ओरडतो. ट्रेन अचानक थांबली होती आणि ओरडलो. पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती झाली आणि ती गळ्यातली गाठ तुटल्या गेली. पुन्हा रक्तस्राव झाला. मग बोलतीच बंद, काही करू शकत नाही. मी मिसेसला फक्त फोन केला, मिसेस सुद्धा कामावर गेलेली होती. पण मला एका माझ्या मित्राने, अजित कांबळे नावाच्या मित्राने, कृष्णा सुर्वे नावाच्या मित्राने, तसंच त्याच गाडीतून मी कांदिवलीला गाडी थांबली होती आणि तसाच मी रिटर्न विरारला आलो. विरारला आल्यानंतर माझी धावपळ चालू झाली होती हॉस्पिटलला. 7 वेळा मी नायरमध्ये, नायर हॉस्पिटलला, माझे कृष्णा सुर्वे मित्र आहेत, त्यांचे मित्र नायर हॉस्पिटलला आहेत आणि मी हॉस्पिटलला ऍडमिट व्हायला जायचो, पण ऍडमिट काय करून घ्यायचे नाहीत, कारण माझा बीपी हाय असायचा. आणि 7 वेळा गेलो, 7 वेळा काय मला ऍडमिट करून घेतलं नाही. पण पुन्हा एकदा जुलैचा महिना आणि त्यामध्ये माझे कार्यक्रम चालू, तर एक दिवशी समीर सर माझ्या घरी आले. समीर सरांनी मला एवढं सांगितलं की नितीन बघ, माझा खास मित्र आहेत म्हणून सांगावंसं वाटतंय की मी आज ही वस्तू जी आणली ती वस्तू तू फक्त खाऊन घे. पण मला याच्यावरती विश्वास नव्हता. खरं तर मला यावरती विश्वासच नव्हता. माझं टेस्टिमोनियल घेण्यासाठी अवंती मॅडमनी खूप वेळा प्रयत्न केले, खूप वेळा प्रयत्न केले, पण ते काय साध्य झाले नाहीत. पण आज या DXNच्या माध्यमातून या ठिकाणी मला अँकरिंगसाठी म्हणून इथे आणलं गेलं आणि मी आलो खास. कारण का, अनुभव आपल्या लोकांना जर दिला तर लोकांना अनुभव येईल आणि त्यातून काही जण आपलं आरोग्य सुदृढ करतील. तर त्या दिवशी माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा समीर सरांनी जवळजवळ 15,000चं मला वाटतं ते पॅकेज असेल, नाही का? 1 रुपया मी दिलेलो नाही यांना. आणि अशा माणसाने माझ्यासाठी देवासारखा पाठीशी उभा राहा. ते स्पिरुलिना, RGGL, मोरंजी ज्यूस आणि 3 in 1 coffee असं प्रोडक्ट होतं, मला वाटतं जवळजवळ 3 ते 4 महिन्याचं प्रोडक्ट होतं, मी खाल्लेलं आहे नाही का, म्हणजे 10-15 हजार नक्कीच, MRP नव्हे पण DP price, MRP नाही. आता गवळी सर, राजेंद्र गवळी सरांनी सांगितलं ना, MRP मध्ये आपण घेतलेलं नाही, ते DP price मध्ये मला आणून दिलं. जे त्यांनी घेतलं तेच मला आणून दिलं, पण मी पैसे दिले नव्हते. मी विचार केला की 7 वेळा मी हॉस्पिटलला मला ICU मध्ये ऑपरेशनसाठी ऍडमिट करून घेत नाहीये, म्हणजे नक्की प्रॉब्लेम काय असेल. तर माझी मिसेस काय म्हणाली की एवढा तुमचा खास मित्र आहे, तुमचा विश्वास आहे, मग ह्याच्यावरती एकदा विश्वास ठेवून बघा ना, बरं की नाही. जर आज डॉक्टर तुम्हाला एवढं सांगतायत की 3 लाख रुपये खर्च आहे ऑपरेशनसाठी, 3 लाख रुपये खर्च आहे, पण ऑपरेशन केल्यानंतर या आवाजाची गॅरंटी नाही. मग मी विचार केला, जर 3 लाख रुपये मी आज खर्च करत असेल आणि 3 रुपयाचा मला त्याचा फायदा नसेल तर याच्यावरती विश्वास ठेवायला हरकत नाही. मग मी पाऊल उचललं आणि त्या दिवशीच गोळ्या खायला सुरुवात केली. असं मी काही दिवस करत होतो. काही दिवसात मला त्याचा अनुभव येत निघाला. काही त्रास पण होत होता, गळ्याला त्रास पण व्हायचा. मी जेव्हा चालू केलं तेव्हा मला 15 ते 20 दिवस त्याचा त्रासही झाला. म्हणजे का की ते जे प्रोडक्ट आहे हे आरोग्याला लाभदायक होण्यासाठी त्याचा त्रासही माणसाला होतो आणि त्याच्यातून जो रोग काही असेल, मी डॉक्टरांना काय म्हणायचो माहिती आहे, मला TB आहे का, मला कॅन्सर आहे का, हे मी डॉक्टरांना पर्सनली विचारायचो जाऊन. पण डॉक्टर मला सांगायचे की असं काही रिपोर्टमध्ये नाही आहे, पण आता याच्यावरती ऑपरेशन हाच एक पर्याय आहे. पण मग ऑपरेशन थांबवणं मला गरजेचं होतं आणि मला जर त्याचा भविष्यात त्याचा फायदा नसेल 3 लाख खर्च करून, तर मला म्हटलं हे प्रोडक्ट खाणे गरजेचं आहे. आणि मी ते प्रोडक्ट 3 महिने खाल्लं. 3 महिन्यानंतर माझ्या आवाजाला थोडीशी क्लिअरिटी येऊ लागली, क्लिअरिटी येऊ लागली. क्लिअरिटी आल्यानंतर मी पहिला फोन समीर अपराध सरांना केला की समीर, माझ्या आवाजात मी आज एकेरी शब्दात बोलतोय कारण माझा मित्र आहे आणि आज येते ते सर म्हणून प्रख्यात आहे. आणि म्हटलं समीर सर, मला याच्या प्रोडक्टबद्दल आज खूप वेगळं काहीतरी वाटतंय, कारण माझी ॲसिडिटी कमी झाली, माझा गळा दुखायचा तो कमी झाला, प्लस माझ्या आवाजाला इफेक्ट येऊ लागला आहे. आवाजाला इफेक्ट आला. 2017 पासून मी 2019 पर्यंत कार्यक्रम केले होते. 2019 मध्ये मला वाटतं जुलैच्या आसपास मला समीर सरांनी ते प्रोडक्ट आणून दिलं आणि मी तो प्रोडक्ट 3 महिने केलं आणि पहिलाच कार्यक्रम 26 जुलै 2019ला पहिला कार्यक्रम स्टार्ट केला आणि त्याच कार्यक्रमात मला भरभरून रसिकाने प्रेम दिलं. 1,37,000 रोख रक्कम माझ्या पदरात पडली होती, कोणतीही तिकीट न घेता. कारण तिकिटीचं कारण काय, मी जेव्हा साहित्य संघाला कार्यक्रम केला तो कार्यक्रम माझा फेल झाला होता आणि त्या रसिकांना मी नोट लिहून दिली होती, हे आपलं तिकीट असंच ठेवा, ज्या दिवशी माझा आवाज परत येईल त्या दिवशी फ्री ऑफ कॉस्ट कार्यक्रम तुम्हाला मी दाखवेन. आणि तो फ्री ऑफ कॉस्ट कार्यक्रम मी रसिकांना ठेवला होता आणि त्यातून सुद्धा रसिकांनी भरभरून मला दिलं ते या DXN मुळे 1,37,000चा त्या दिवशी मालक होतो आणि ती 1,37,000 रक्कम मी मुख्यमंत्री सहायता निधीला जमा केली. कारण मला जर जीवदान मिळालं तर ते जीवदान कोणाला तरी मिळावं म्हणून ते मिळण्यासाठी मी 1,37,000 रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीला दिली. आणि खरं तर आज माझा जो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय याचं हे खरंच श्रेय DXNचं आहे. आणि DXN माध्यमातून मला आज इथे बोलण्याची संधी दिली. माझे मला वाटतं व्हिडिओही व्हायरल होईल अशी गॅरंटी आहे. आणि खऱ्या अर्थाने मला या व्यासपीठावर आपण आणलं त्याबद्दल Sameer sir, Mahesh Patkar sir, Milind Mhatre sir, आमचे सावंत आणि लल्लू सर आजी आम्ही एक मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये आम्हाला ऑनलाईन मीटिंग करायची होती, पण मी म्हटलं ऑनलाईन नाही, आपल्याला भेटून मीटिंग करूया आणि मीटिंगचं आपण शेड्यूल ठरवूया आणि जर ती मीटिंग आपल्याला सक्सेस करायची असेल तर तुम्हाला सर्वांची आम्हाला गरज होती आणि ती साथ तुमची लागली आणि त्याचमुळे आजची ही सभा, ही मीटिंग सक्सेस तुमच्यामुळे झाली. जोरदार टाळ्या द्या तुमच्या सर्वांसाठी. आज इथे आपण सर्वजण आला आणि ही मीटिंग आपण सक्सेस केली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो.